श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, तुझे आमच्यावर खूप प्रेम आहे, तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे, हे पाहून आम्ही खूप प्रसन्न होत असतो. असाच तुझा विश्वास तुम्ही कायम ठेवा, कारण तुमचा हाच विश्वास तुम्हाला नेहमी आनंदी समाधानी ठेवत असतो. तुमचा हाच विश्वास तुम्हाला जिंकण्याची प्रेरणा देत असतो, दुःखात देखील सुखाची अनुभूती देत असतो. बाळा, हे पूर्ण ब्रह्मांड विश्वासाच्या शक्तीवरच चाललेले आहे. तुमच्या विचारांच्या शक्तीवर या ब्रह्मांडाचा सिद्धांत चालत असतो, हे लक्षात ठेवा. तुम्ही जसा विचार करता, तुम्ही जसे बोलता, अगदी तसेच तुमच्याकडे आकर्षित होत असते. तुम्ही जर नेहमी सकारात्मक विचार करत राहिला तर हे ब्रह्मांड तुमच्याकडे तशाच सर्व सकारात्मक गोष्टीच पाठवत राहते. बाळांनो, तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्हीच आहात, दुसरे कोणी नाही. तुमच्यासोबत जे काही घडत असते, ज्या घटना तुमच्यासोबत घडत असतात, जे लोक तुमच्या आयुष्यात येत असतात, ते देखील तुम्ही स्वतःच त्यांची कल्पना केलेली असते, हे लक्षात ठेवा. तुम्हाला तेच मिळत असते जसे तुम्ही विचार करता. तुम्ही जो विचार करत असता, हे ब्रह्मांड तुमचा तो विचार ऐकत असतात. हे ब्रह्मांड सर्वांसाठी एक जीन, एका जादूगाराचे काम करत असते.
ते तुमचे प्रत्येक बोलणे, तुमचा प्रत्येक विचार ते ऐकत असते. जो विचार तुम्ही कराल, तुमचे ते मागणे हे ब्रह्मांड पूर्ण करत असते. म्हणून बाळांनो, तुमच्या विचारांवर खूप लक्ष द्या. तुमच्या बोलण्यात देखील किंवा तुमच्या मनात देखील कोणाविषयीसुद्धा वाईट विचार आणू नका, कारण कोणाच्या वाईट करण्याच्या विचाराने तुमच्या पापात खूप भर पडत असते. तुमचे कर्म तुम्ही वाईट करत असता. तुम्ही कमावलेले पुण्य हे कमी कमी होत जाते. म्हणून बाळांनो, तुझे जरी कोणी वाईट केलेले असले, कोणी तुम्हाला वाईट बोललेले असले, त्यांनी त्यांचे कर्म वाईट केलेले आहे, पण तुम्ही मात्र तुमच्या विचारांच्या माध्यमातून किंवा तुमच्या बोलण्याच्या माध्यमातून त्या व्यक्तीबद्दल कधीच वाईट बोलू नका, कधीच वाईट विचार करू नका. त्या व्यक्तीला त्याच्या कर्मांवर सोडून द्या. तुम्ही तुमच्या कर्मांकडे लक्ष द्या. नेहमी चांगलाच विचार करा, नेहमी सकारात्मकच विचार करा, मुद्दामून तसा विचार करा. कितीही तुम्ही दुःखी असला तरी देखील त्या दुःखातही सर्व काही ठीक चाललेले आहे याचाच विचार करा, याच्याच कल्पना रंगवा. नेहमी चांगलेच बोला, मग तुमचे ते बोलणे हे ब्रह्मांड ऐकत असते आणि तसेच ते घडवत देखील असते. बाळांनो, तुम्ही जे विचार करत असता तेच तुमच्याकडे आकर्षित होत असते, हे लक्षात ठेवा. ज्याप्रमाणे गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत हा खरा काम करतो, अगदी त्याचप्रमाणे हे ब्रह्मांड आकर्षणाच्या सिद्धांतावर काम करत असते. जे तुम्ही विचार करता तेच तुमच्याकडे तुम्ही आकर्षित करत असता, हे लक्षात ठेवा. बाळा, आम्ही तुझी आई आहोत, त्यामुळेच आज आम्ही तुला या ब्रह्मांडाच्या आकर्षणाचा सिद्धांत सांगितलेला आहे. या आकर्षणाच्या सिद्धांताचे तू तुझ्या जीवनात अंमल करायला चालू कर. तुझ्या जीवनात अशक्य गोष्टीसुद्धा शक्य तुम्ही करू शकाल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, या पूर्ण ब्रह्मांडाच्या शक्तींचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतो. तुम्ही किती खरे आहात, किती प्रामाणिक आहात हे आम्ही जाणतो. तुम्ही खूप साऱ्या सुखाचे अधिकारी आहात आणि ते सुख तुम्हाला लवकरच मिळणार आहे. बाळा, तुमच्यात बदल दुसरा कोणी करू शकत नाही. तुमच्या स्वतःत बदल तुम्हाला स्वतःलाच करावा लागणार आहे. तुमचे वागणे, तुमचे विचार तुम्हाला स्वतःलाच बदलायचे असतात. तुम्ही जे काही बनता ते केवळ तुमच्या विचारांमुळेच बनत असता. ज्या दिवशी तुमचे विचार तुम्ही बदलाल तेव्हा खूप मोठा चांगला बदल तुमच्यात घडेल. बाळा, तुम्ही आजपर्यंत तुमच्या स्वतःवर खूप काम केलेले आहे. तुमच्या स्वतःत बदल घडवण्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. आता तुमची ती मेहनत फळाला येत आहे. तुमच्यात खूप चांगले मोठे असे बदल तुम्ही घडवून आणलेले आहेत. त्यामुळेच अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होणार आहेत. खूप सारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतीच काळजी करू नका. सगळे तुमच्या आयुष्यात इथून पुढे चांगलेच घडणार आहे, कारण तुमच्या जीवनाचा शिल्पकार तुम्ही स्वतः बनलेला आहात. त्यामुळे इथून पुढे दुःख हे तुमच्या वाट्याला जरी आले तरी त्या दुःखातून बाहेर कसे पडायचे याचा तुम्ही उपाय शोधून काढलेला आहे. त्यामुळे बाळा, नेहमी आनंदी राहा आणि घाबरू नका. आमचा आशीर्वाद आणि आम्ही नेहमी तुमच्यासोबतच आहोत. जरी कोणी तुझी साथ देवो अगर न देवो, आम्ही मात्र नेहमी तुझ्या सोबतच असणार आहोत. त्यामुळे कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. बाळा, जोपर्यंत तुम्ही स्वतःशी ठामपणे ठरवणार नाही तोपर्यंत तुझा हा आळस कसा काय दूर होणार? तू पूर्णपणे तुझ्या इच्छाशक्तीने तुझ्या आळसावर मात कर, प्रयत्न कर. तुम्हालाच पहिला प्रयत्न हा करावा लागणार आहे. आम्ही तुमच्या प्रयत्नांना साथ देतच असतो.
बाळा, चमत्कार हा कोणाच्याही आयुष्यात असाच घडत नसतो. जो खरंच मनापासून प्रयत्न करतो, जो खरंच रात्रंदिवस मेहनत करतो, ज्याचे त्याच्या स्वतःवर, स्वतःच्या मनावर पूर्ण नियंत्रण असते, ज्याचे स्वतःवर खूप प्रेम असते, जो त्याच्या ध्येयाप्रती खरंच खूप प्रामाणिक असतो, अशांच्या जीवनात चमत्कार घडत असतो, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्हाला हे लाख मोलाचे शरीर मिळालेले असताना का तुम्ही स्वतःला असे लाचार, हतबल, स्वतःला असे गरीब समजता? जरा तुमच्या आजूबाजूला पाहण्याचा प्रयत्न करा. काही लोकांना अधुरे आयुष्य जगावे लागत आहे. त्यांचे काही अवयव हे पूर्णपणे निकामी झालेले आहेत. कोणाला हात नाही तर कोणाला पाय नाही, कोणाला ही सुंदर सृष्टी पाहण्यासाठी डोळेच नाहीत. तरी देखील ते त्यांच्या जीवनात किती संघर्ष करूनही आनंदाने जीवन जगण्याचा प्रयत्न करतच आहेत. त्यांच्या दुःखांवर मात करून न थांबता पुढे रोज नवीन लढाई ते खेळतच आहेत आणि त्यात जिंकतच आहेत. मग तुला सगळे व्यवस्थित तुझे अवयव असतानाही फक्त तुझ्या मनाच्या कमजोरीमुळे स्वतःला असे हतबल समजता. नुसता रडत बसून कोणताही प्रश्न हा सुटत नसतो. त्यासाठी प्रयत्न हे करावे लागतात. बाळा, कोणाच्याही भरोशावर बसू नकोस. तुझे प्रयत्न तुला स्वतःलाच करावे लागणार आहेत. तुझी वाट तुला स्वतःलाच शोधावी लागणार आहे. दुसऱ्यांना काय वाटते याचा विचार करू नका. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, तेव्हाच तुमचे आयुष्य बदलणार आहे. तुम्ही काहीही केले, कितीही चांगले वागले तरी हे लोक नावेच ठेवणार आहेत. लोकांकडे जर लक्ष द्याल तर मागेच राहाल. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जायचे असेल तर आजूबाजूला काय चाललेले आहे, कोण काय बोलत आहे याकडे पूर्ण दुर्लक्ष करा. तेव्हाच तुम्हाला तुमचा रस्ता सापडेल.
भिऊ नकोस, तू प्रयत्न कर, तुझे एक पाऊल पुढे टाक. तुला तुझ्या ध्येयापर्यंत आम्ही पोहोचवू. तुला योग्य तो मार्ग आम्ही दाखवू. तुझ्या मार्गात येणारे अडथळे आम्ही दूर करू. तू निश्चिंत राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच असणार आहे. काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा. आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.